नमस्कार, मी Smita Chavan, Spiritualchemy by Smita या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि आपल्याला सगळ्यांना कधी ना कधी भिडलेला विषय समजून घेणार आहोत, Health issues आणि त्यामागचं भावनिक कारण. आपण जेव्हा आजारी पडतो, शरीर दुखतं, त्रास होतो, तेव्हा आपण लगेच औषध घेतो, डॉक्टरांकडे जातो. हे सगळं योग्यच आहे. पण आजार का होतात याचा कधी आपण विचार केलाय का? शरीर का आजारी पडतं? काही वेळा टेस्ट रिपोर्ट्स नॉर्मल येतात तरी त्रास कमी होत नाही. कधी काही विशिष्ट भाग पुन्हा पुन्हा दुखतो, जसं की पाठीचा त्रास, पचनाचा त्रास, डोकेदुखी, दम लागणं. याचं मूळ अनेकदा आपल्या मनात, आपल्या भावना, आपले जुने अनुभव आणि अनरिझॉल्व्ह इमोशन्समध्ये असतात. उदाहरणार्थ, बऱ्याच स्त्रियांना मानेचा किंवा पाठदुखीचा त्रास असतो, पण त्यामागे अनेकदा जबाबदाऱ्या खूप आहेत पण साथ नाही ही भावना असते. काहींना अपचनाचा, ऍसिडिटीचा त्रास सतत होत असतो, कारण सतत तणाव, राग, अपराधी भाव साठलेला असतो. आपली जबाबदारी स्वीकारणं हिलिंगचं पहिलं पाऊल असतं. स्वतःची जबाबदारी स्वीकारणं, हो, हे जरा कठीण वाटू शकतं, पण आपल्याच आयुष्यात जे घडत आहे त्यासाठी कोणी दुसरं नाही, आपण स्वतः जबाबदार आहोत हे मान्य करणं खूप गरजेचं आहे. हे मान्य केल्यावर आपण खरे बदल सुरू करू शकतो. आणि त्यासाठी अनेक प्रकारच्या उपाययोजना आहेत, हिलिंग मॉडॅलिटीज आहेत, जसं की ई एफ टी टॅपिंग म्हणजे emotional freedom technique, chakra balancing, inner child healing, forgiveness rituals. आणि आज आपण त्यातली एक सुंदर आणि सोपी पद्धत बघणार आहोत आणि शिकणार आहोत. तुम्ही ती घरीही करू शकता. ती आहे Ho'oponopono प्रार्थना. तर Ho'oponopono प्रार्थना म्हणजे काय आहे, तर ती एक हवाईयन क्षमा प्रार्थना आहे. ती फार सोपी आहे, फक्त चार वाक्यांची आहे, पण प्रभावी आहे. या पद्धतीमध्ये आपण फक्त चार वाक्य सतत म्हणतो. ती वाक्य आहेत I am sorry, please forgive me, thank you, I love you. तर त्याचा आपण अर्थ समजून घेऊया. I am sorry म्हणजे माझ्या आत ज्या वेदना, जे विचार, भावना साठलेल्या आहेत त्यासाठी मला माफ करा. माझ्या आत दडलेल्या त्या त्रासासाठी मी दिलगिरी व्यक्त करते. प्लीज फॉरगिव्ह मी कशासाठी, तर मी जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणाने जे निर्माण केले त्यासाठी मला क्षमा करा. माझ्या चुकीसाठी कृपया मला माफ करा. तिसरं वाक्य आहे thank you. हे सगळं समोर माझ्या समोर यायला लागलं त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. हे लक्षात येऊ दिलं त्यामुळे मी आता स्वतःकडे बघू शकते, याबद्दल धन्यवाद. चौथं वाक्य आहे I love you. माझ्या आतल्या प्रत्येक पेशीशी, विचारांशी, आत्म्याशी मी प्रेमाने जोडली जात आहे. मी स्वतःवर प्रेम करते मनापासून.
ही प्रार्थना Health Issues साठी कशी मदत करते ते आपण बघूया. आपण जिथे जिथे त्रास अनुभवतो तिथे ही प्रार्थना आपण मनातल्या मनात किंवा शांतपणे बोलून करू शकतो. उदाहरणार्थ, जर छातीत दुखत असेल तर हात हळूवार तिथे ठेवायचा आणि म्हणायचं, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. असं पाच दहा मिनिटं दिवसातून दोन वेळा करा. हळूहळू तुम्ही स्वतःच बघाल की शरीर शांत होऊ लागतं, मनावरचा ताण कमी होतोय आणि कधी कधी जुन्या आठवणी येतात पण त्या निघूनही जातात. Ho'oponopono केल्यामुळे काय होतं तर शरीरात साठलेला तणाव विरघळतो, आपल्या आतल्या भावना स्वीकारल्या जातात, स्वतःबद्दलची माया वाढते, स्वतःवरती प्रेम करायला लागतो, स्वतःला माफ करू लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीर आपोआप बरं होण्याच्या प्रक्रियेमध्ये सुरुवात होते. शेवटी आजारावर तर औषध घ्यायचंच आहे, पण आपल्या आत खोलवर डोकवायला विसरायचं नाही. खरं बरं होणं तिथूनच सुरू होतं. Ho'oponopono प्रार्थना रोज फक्त पाच दहा मिनिटं करा. तुमच्या शरीरात, मनात आणि आत्म्याला शांतता मिळेल. हे मी अनुभवातून सांगते. तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Spiritualchemy by Smita या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुन्हा भेटूया एक नवीन आत्म्याला स्पर्श करणाऱ्या विषयासोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला माफ करा. धन्यवाद.